कृष्ण हरी रामकृष्ण हरी, माऊली माऊलीचा जयघोष करत आता या ठिकाणी हे सर्व संत वारकरी गोरोबा काकांच्या पालखी सोहळ्यातले वारकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी आता निरेतील पंढरपूर रस्त्यावरती उभा आहे. आपण या वारकऱ्यांची चर्चा करणार आहोत. नक्की त्यांना विठ्ठलाची आस लागलेली आहे. विठ्ठलाच्या भेटी निघालेली ही पालखी, याचा परिचय काय आहे आणि ही पालखी सोहळा हा किती वर्षापासून या ठिकाणी ही सेवा केली जात आहे पालखीच्या माध्यमातून. संत श्रेष्ठ गोरोबा काकांची ही पालखी मांडकीतील मुक्काम करून आता पिंपरे येथील शाळेमध्ये विसावा घेतल्यानंतर ती पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी उपस्थित असलेले जे वारकरी आहेत त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार माऊली, काय सांगताल, गोरोबा काकांची पालखी निघालेली आहे, कुठून निघालेली आहे आणि या पालखीला वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, ही किती वर्षाची परंपरा आहे?
नमस्कार. संत गोरोबा काका पायी पालखी सोहळा हा किल्ले राजगड म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या राजगड गा किल्ल्याच्या पायथ्याच्या असलेल्या गुंजवणी या गावापासून प्रस्थान करतो. वीस जूनला ते श्री क्षेत्र पंढरपूर पर्यंत जात असतो. आज या पालखी सोहळ्याचं सोळावं वर्ष आहे. पालखी सोहळ्याबरोबर अश्व, बैलजोडे असते, विनेकरी, मानकरी, चोपदार हे सर्व म्हणून असतात. आम्ही सर्वजण आनंदात विठ्ठलाचं नाम घेत, हे सगळे धारकरी मंडळी आहेत, परंतु विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुरतेने सगळेजण पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. काल रात्री आमचा मुक्काम मांडकी या गावामध्ये होता. आज मुक्काम संध्याकाळी निंबूच्या गावी होणार आहे.
पुढील मुक्कामासाठी निघालेली ही पालखी, हे वारकरी आपण पाहतोय, त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपल्याला आनंद दिसतोय आणि या ठिकाणी आपल्याला हा मृदुंगही सुंदर असा आवाज निघताना या मृदुंगातून दिसतोय. या ठिकाणी विनेकरी आई आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत. काय सांगताल महाराज, आज आपण निघालेला आहात विठ्ठलाच्या भेटी, किती वर्षाची आपली ही परंपरा आहे?
आता हे पंधरा वर्ष चालू आहे. राजगड ते पंढरपूर चालायचं. राजगड ते पंढरपूर आमची वारी नेहमी चालते.
तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलेल्या या महिला वारकरी आपल्याला दिसत आहे. नाव काय आपलं माऊली?
नंदा लेकावळे.
अच्छा, आपण पाहतो या ठिकाणी दुसऱ्याही महिला वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नाव काय आपलं, किती वर्षापासून ही वारी करत आहात?
आज पहिलंच वर्ष आहे माझं. लक्ष्मी संजय लेकावळे, पौरी माझे गाव, तालुका भोर, जिल्हा पुणे. ते पौरीपासून पहिलंच वर्ष आहे माझं चालू झालं या.
किती वर्षापासूनची ही परंपरा आहे आपली, किती वर्षापासून पायी वारी करत आहात?
पंधरा वर्ष झालं, पंधरा.
पंधरा वर्ष. सर्व घरातली कोण कोण आलेले आता वारीमध्ये तुमच्याबरोबर?
माझ्या कुटुंबातली मी एकटी चालू झाली आज, पण बाकीचे नातेवाईक संपूर्ण आलेत. माझे भाऊ आलेत, बहीण आलेत, मेहुणा आलेत, पाच जण आम्ही आले सगळे.
मग आता घरचं कसं काय, घरच्यांचं जेवणाचं याचं काय?
तर ते पांडुरंगाला सांगितलं, सगळं पांडुरंग बघतील.
अच्छा, आपण पाहतोय सर्व पांडुरंग बगल घरचं असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे या वारीचं जर आपण पाहिलं तर या वारीमध्ये वारकऱ्यांबरोबर असलेला हा श्वान आपल्याला दिसतोय की जो श्वान यांच्याबरोबर कंटिन्यू जिथून या वारीचं प्रस्थान झालेलं आहे तिथून हा श्वान आपल्याला या वारीमध्ये असलेला पाहायला मिळतोय. आपण या श्वानाचं हे वैशिष्ट्य काय आहे ते विचारण्याचा प्रयत्न करू. काय सांगताल या श्वानाचं वैशिष्ट्य?
दरवर्षी ज्यावेळी आमचे प्रस्थान होतं, ते प्रस्थान झाल्यानंतर आमच्या बरोबर एक ना एक तरी श्वान, हा जसा अश्व असतो, बैलजोड असते, तसा श्वान आमच्या बरोबर प्रत्येक वेळेला अकलूज पर्यंत वारी करत असते. ही पंढराची वारी त्याला करते, त्याचं नशीब आहे त्याचं.
याला तुम्ही असं पाळलेलं आहे की हा दरवर्षी,
हा दरवेळेला आमच्या बरोबर असाच येत असतो.
म्हणजे हाच असतो की दरवेळी वेगळं
बदलून येतात, बदलून. प्रत्येक वेळी एक तरी श्वा- श्वान आमच्या बरोबर येत असतो.
पाहतोय आपण वारीचं महत्व हे फक्त माणसांपर्यंत, वारकऱ्यांपर्यंतच मर्यादित राहिलेलं नाही, तर ते आता त्याचं महत्व हे पशूंनाही कळायला लागलेलं आपल्याला या वारीच्या माध्यमातून, या श्वानाच्या माध्यमातून दिसत आहे. आपण या ठिकाणी दुसरे काही वारकरी आहेत त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. काय सांगताल, आपलं नाव काय,
तुकाराम नांजे.
किती वर्षाची वारी आपली?
ते आता पंधरा वर्ष झाली. राजगड पंढरपूर पायवारी पंधरा वर्ष झालेली.
अच्छा, कुठलं गाव कोणतं आपलं?
वडगाव, वडगाव, जांजे वडगाव.
आता घरचे कोण कोण आहेत?
घरी आहे फक्त बायको, बायको पोरं.
तुम्ही एकटेच आलेला आहात. पाहतोय आपण या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये हा वारीचा प्रवास आपल्याला सुरू असलेला या ठिकाणी वारकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर समोर पाहिला तर हा रथ दिसतोय. या रथामध्ये छान असा रथ सजवलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि या रथाच्या माध्यमातून ही पालखी सोहळा हा आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी काय सांगताल, वारी किती वर्षापासून करताय,
वारी पाच वर्ष झाली मला.
अनुभव सांगा तुमचा.
आळंदी ते पंढरपूर पाच वर्षाची वारी माझी चालू झाली.
काय वाटतं वारीमधून प्रवास केले,
वारीमधून प्रवास करताना चांगला खूप आनंद होतो आणि पांडुरंगाची मनाला एक ओढ लागलेली असते, कधी पांडुरंगाच्या दर्शनाला जाईल आणि पांडुरंगाचं दर्शन घेईल असं मनामध्ये सतत तळमळ असते.
वारीचा अनुभव काय आहे आपला?
मी माझ्या तर फर्स्ट टाइमच आहे, मी अजून अनुभव घेतला नाही. आता मी रिटायर होऊन मी आता वारी करत आहे.
कुठे कुठे होता कामाला?
पोलीस मध्ये होतो.
अच्छा, काय वाटलं वारी करावीसी?
हा, एक मला इच्छा ठरला की आपण जाऊ वारीला. सगळं होतं वारी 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 म्हणजे काय, आपण अनुभवच होता म्हणून मी आलो.
ऐकून वारी नाही, पाहून कळाली नाही.
काय पाहून काय बंदोबस्त केला ना तसा वारीचा बंदोबस्त करायला, पण त्यावेळेस कळत नव्हतं की बाबा वारी म्हणजे काय, ते असं काय वाटत नव्हतं एवढं तेवढं. त्यामुळं वारी
नोकरी करत असताना वारीची सेवा करायचा कधी वर्दीत असताना अनुभव मिळाला का?
हा मिळाला मिळाला मिळाला. वारी एकदम व्यवस्थित चोखपणे केली त्याच्या व्यवस्थित.
कुठे मिळाला अनुभव?
हा पंढरपुरात.
पंढरपूरमध्येच.
काय वाटतं त्यावेळेचा अनुभव आणि आजचा प्रात्यक्षिक आपण पायी वारी करताय, काय वाटतं तुम्हाला?
आता त्यावेळेचा आणि अनुभव आता त्यावेळेस असं वाटत होतं की आपण जे काय करतोय हे खरंच सा- सत्य आता साधीच आहे, बरोबर ते.
पाहतोय आपण या ठिकाणी असंख्य वारकऱ्यांचा समूह आणि एक साथ निघालेले गोरोबा काकांच्या पालखीतील हे वारकरी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगताल बाबा, नाव काय आपलं?
माझं नाव कृष्णा ठापरे.
किती वर्षाची वारी आपली पायवारी?
माझी आठ वर्षाची वारी झाली.
आता कुठं मुक्काम होता?
मांडकी.
काल मांडकीमध्ये मुक्काम होता.
मांडकीत मुक्काम.
मांडकी मांडकी
अच्छा, कशी व्यवस्था झाली मांडकीमध्ये?
व्यवस्थित झाली.
अच्छा, मांडकी छान. असं किती वर्षापासून मांडकीमध्ये आपला मुक्काम आहे?
वारी सुरू झाल्यापासून आहे.
ओके ओके. पाहतोय आपण या ठिकाणी कालचा मांडकीतील मुक्काम आटपून ही जे वारकरी आहेत, ही जी पालखी आहे ही आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहे. आता निरेच्या रस्त्यावर पालखी आहे. पाठीमागे आपल्याला महिला वारकरी दिसत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात. तुळशी वृंदावन घेऊन या ठिकाणी महिला वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. काय सांगताल ताई, नाव काय आपलं?
नंदा निगडे.
काय अनुभव काय वारीचा?
वारी छान चालली आमची. दोन वर्ष झालं आम्ही वारीत आहे. छान वारी चाललेली, मस्त आहे. आम्ही एन्जॉय करतो मस्त.
पाय हात दुखत नाही?
नाही दुखत. पांडुरंगाचे नाव घेत जायचं, अजिबात हातपाय दुखत नाहीत, काय नाही, छान चालतं.
पाहतोय आपण या ठिकाणी तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन चाललाय माऊली. काय वाटतं, काय ही सेवा करताय, काय अनुभव आहे आपला?
आमची एकवीस वर्ष झाली.
एकवीस वर्षाची सेवा आहे. काय अनुभव काय वारीचा सेवा केल्यानंतर?
सेवा केल्यानंतर ये- खूप एनर्जी येते.
एनर्जी येते, ऊर्जा येते, दम लागत नाही, पाय दुखत नाही. सगळी व्यवस्था लोकांच्याकडून केलेली आहे, कशी आहे? समाधानी आहात का त्याच्यावर?
काय झालं?
व्यवस्था जी रस्त्याने येता जाता होते, भाविकांकडून आपली व्यवस्था केली जाते, काळजी घेतली जाते का?
हा, खूप चांगली काळजी घेत घेते घेत छान काळजी घेतात लोक. आणि कुठं कुणाला त्रास झाला तरी लोक छान.
गाव कोणतं आपलं?
हा?
गाव कोणतं?
गाव हिंगे वाठार.
पाहतोय आपण या ठिकाणी वारीच्या माध्यमातून ही वारी आता पुढे मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी संत गोरोबा काकांच्या या पादुका आहेत, त्या पादुकांचा स्पर्श या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक एकत्र येत असतात आणि आता ही पादुका घेऊन पालखी पंढरपूरच्या दिशेने विठ्ठल भेटीला निघालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. महामराठी न्यूज साठी मी उमेश जगताप, निरेहून.
हरी हरी विठोबा रखुमाई, क्या बात है गुरुजी. बार कुमाई बार कुमाई टाळा.